जय सेवालाल। आपेरो वसंतराव नाईक साहेब 11 वर्ष मुख्यमंत्री र। येरलार कारण काई छ? लोकुन का कोनी जमो रेरो? येरलार कारण छ, कारण की वसंतराव नाईक साहेबेन वाचनेर आवड र। वाचनेर आवड र तो ओमाई दी लोकुर असे प्रभाव र। एक र ओमाई महात्मा फुले, दुसरो र डेल कार्नेगी। एक अमेरिकन लेखक उद्योगपती छ र वो टाइमेन, जे टाइमेन वो झिरो कंती सुरुवात हिरो विदो तो। ऊ गरिबी माईती श्रीमंत विदो तो। करताणी वंदेरो प्रभाव र, कारण की ऊ जास्तीत जास्त मानसिक शास्त्रे प, आपेर सायकोलॉजी प बोल मेलो छ, आपेर स्वभावे प बोल मेलो छ। आपण स्वतः जे छा ऊज रो, दुसरेर कारण कनाई बदलो मत। करताणी असे प्रभाव, आचे प्रभाव आपेर वसंतराव नाईक साहेबे पर करताणी ये आतरा जे स्ट्रेस र, ऊ स्ट्रेस आरामसीर हँडल कीदो। मुख्यमंत्री वेणो सोपा छेनी आणि टिकाणो ऊ बी सोपा छेनी। सेवा भाया केगो तो जाणजो छाणजो जेरे पच मानजो, ऊज वात डेल कार्नेगी केमेलो छ। तम स्वतः जे छो ऊज रो, केरी निंदा बडी करो मत, केपरी टीका मत करो, जे छो वो रो, दुसरे वांगी मत बणो। तम दुसरेर विचार जर करियो तो दुसरे वांगी बण जायो। करताणी वसंतराव नाईक साहेब स्वतः छ, स्वतःच रिदो, करताणी वर अतरा मोटो नाम छ। विचार करो, वाचन कतरा आपणे सारू इम्पॉर्टंट छ, ई जो आपेन वसंतराव नाईक साहेब केगो। आणि ई वात मत भूलो, bharatratn वसंतराव नाईक साहेब हॅशटॅग आपणेन चलायेर छ। जय सेवालाल सेन साहेब।